नमस्कार, R H T C न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तथा भारतीय बौद्ध महासभा शाखा परळी शहर व तालुक्याच्या वतीने संस्थेच्या मुख्य कार्यालयात R H T C news चॅनलचे मुख्य संपादक वैजनाथ गायकवाड यांचा प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाच्या बीड जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच मान्यवरांच्या वतीने बीड जिल्हाध्यक्ष वैजनाथ गायकवाड यांना पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. यामध्ये प्राध्यापक R D Acharya sir, P S Landge sir, भारतीय बौद्ध महासभेचे शहराध्यक्ष निलेश वावळे, सचिव योगेश भैया मुंडे, डॉक्टर स्वप्नील महाळंगीकर, दिलीप भालेराव सर, भीमशाहीर राहुल सूर्यवंशी सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच यशपाल बचाटे, भावेश कांबळे, प्रेम सरवदे, आदेश पैठणे, अंगद मुंडे आदींनी सन्मान करून शुभेच्छा दिल्या. सत्काराला उत्तर देताना R H T C news चॅनलचे मुख्य संपादक तथा प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे बीड जिल्हाध्यक्ष वैजनाथ गायकवाड म्हणाले की, मातृसंस्था the Buddhist Society of India या संस्थेच्या वतीने व समस्त मित्रपरिवाराच्या वतीने गेल्या आठवडाभरापासून अभिनंदन व शुभेच्छांचा जो वर्षाव होत आहे त्या सर्व मित्रपरिवारांचे आभार व्यक्त करण्यासाठी माझ्याकडे शब्द अपुरे असून पत्रकारितेचा उपयोग वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी करण्यात येईल असे ते म्हणाले. पाहूया.
म्हणून मीडियामध्ये खूप मोठी ताकद आहे आणि या ताकदीचा उपयोग मी माझ्या समाजासाठी, रंजल्या गांजल्यासाठी, दबल्या कुचल्यांसाठी करणे हे आम्ही ते आणलेलं आहे. त्यामुळं कधीही कुठल्याही वेळेस गरज पडली नक्की मला आवाज द्या, मी खांद्याला खांदा लावून तुमच्या सोबत असेल. मी त्यासाठीच आहे. मला रोज आमचे पत्रकार मंडळी म्हणाले, गायकवाड सर, परळीमध्ये पहिल्यांदा असं काहीतरी घडलंय की एखाद्या पत्रकाराचा इतक्या मोठ्या प्रमाणात समाजाने सन्मान आणि सत्कार केलाय. त्याचं कारण असं आहे की तुम्ही चांगलं पेरलं तर ते चांगलं उगवणार आहे, तुम्ही चुकीचं पेरलं तर चुकीचं उगवणार आहे. आमची पेरणी ही योग्य होती म्हणून समाजाने आमची दखल घेतली, म्हणून आपल्या सगळ्यांचा मी शतशः ऋणी आहे.